चारित्र्यावर संशय घेतला म्हणून Pachora शहरातील तेवीस वर्षीय विवाहितेने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची दुःखद घटना दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. तर विवाहित मुलीस तिच्या पतीनेच आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबतची फिर्याद Pachora पोलीस स्टेशन येथे मयताचे वडील धनराज मिस्त्री यांनी आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता दाखल केली आहे. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने दाखल केला होता. Pachora पोलीस स्टेशन येथे दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की मुलगी माधुरी वाघ वय तेवीस हीच तिचा पती नामे विशाल हा दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पासून ते दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पावेतो तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला चापटा बुक्क्यांनी मारहाण व शिवीगाळ करून तुझी वागणूक चांगली नाही, तू मरून जा, जिवंत राहू नकोस असा त्रास देऊन तीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याने मुलगी माधुरी हिने तिचे Pachora शहरातील नंदनवन सिटी येथील राहते घरी गळफास घेतला आहे. तीस आत्महत्येस प्रवृत्त केले आहे म्हणून या प्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.